यश आले नसेल म्हणून निर्णय घेतला. तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे सगळे काम करत होता. काही तुमचा दोष नसताना एकदम तुमच्यावर हे उपासमारीचे संकट आणून ठेवलेलं आहे. आतापर्यंतची जी गैरसरकारी पातळीवर जी चर्चा झालेली आहे, सरकारी पातळीवर काय चाललंय ते चाललंय, ती चर्चा सकारात्मक आहे असं मला माहिती मिळालेली आहे. हुंडाईचं इथल्या गावकऱ्यांनी स्वागत केलेलं आहे की तुम्ही या इथे आम्हाला तुमच्या भरभराटीमध्ये योगदान द्या. आणि कोरियाचे जे राजदूत वगैरे आहेत त्या लोकांनी सकारात्मक दृष्टीने पाहायचा निर्णय घेतलेला आहे. आता ती एक व्यापारी कंपनी आहे, ते आपलं काही नुकसान पोहोचणार नाही. त्यांनी बराच गुंतवणूक करून ही कंपनी विकत घेतलेली आहे आणि त्यांनाही आता पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये सुरू करणार असं म्हणतायत. त्यांना तुमच्यासारखी स्किल्ड ट्रेन माणसं लागणारच आहे. मला खात्री आहे की हा संवेदनशील पद्धतीनं प्रश्न सुटण्यासारखा आहे. कुणालाही त्यामध्ये बाजूला न करता सगळ्या दोघांपैकी पर्याय जर तुम्हाला मान्य असेल, त्यांनाही शेवटी कंपनीला परवडलं पाहिजे झाला तर सरकारकडून 3-4 तुमचे प्रतिनिधी 4-5 कागदपत्र घेऊन ही सगळी परिस्थिती मला घेऊन समजून सांगा की शासन दरबारी आपली काय अपेक्षा आहे ती सांगा. परंतु हा प्रश्न सुटला पाहिजे. कुणाचाही तुमचा काही दोष नसताना तुमच्यावर अशा प्रकारची पाळी येऊ नये आणि शासनाने खरं म्हणजे तुमच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. थोडंसं कॉम्पेन्सेशन असेल काय असेल, ज्यांना वन टाइम सेटलमेंट करायची असेल तर त्यांना एक योग्य प्रकारे सेटलमेंट केली पाहिजे. तुमच्या सर्वांचं समाधान झालं पाहिजे आणि ज्यांना पुढं काम चालू करायचं त्यांच्यासाठी कामाची सोय पाहिजे. ज्यांना समजा घेता येणार नाही मग त्यांना कुठं अँसरी इंडस्ट्री सुरू करता येईल का त्याबद्दलही काही प्रयत्न केले पाहिजे. इकडे जागा बरीच आहे, तोही करता आपल्याला प्रयत्न करता येईल. पण मला वाटतं या निमित्तानं तुम्ही मला एकदा सद्य परिस्थितीमध्ये काय चाललं मागं मला माहिती दिली होती तुमच्या काही मित्रांनी, आत्ता काय परिस्थिती आहे, नागपूर अधिवेशनानंतर काय काय घडलेलं आहे त्याची मला माहिती द्या. आणि आम्ही निश्चितपणे तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या बरोबर आहोत. सर्वांचं समाधान होईल अशा प्रकारे प्रश्न सोडण्याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
सर, तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात. आतापर्यंत या आंदोलनाला 94 दिवस झालेले आहेत, अद्यापही या कामगारांचा प्रश्न सुटलेला नाही. तर तुम्ही नेमकं आता यांच्यासाठी काय करणार आहात? माईक द्या, माईक द्या.
शासनाने या प्रश्नाबद्दल सविस्तर उत्तर दिलं होतं, Ajit pwar स्वतः त्यांनी बोलले होते. त्या ठिकाणी ते सकारात्मक.
आम्ही कामगाराचा प्रश्न सोडवू अशा प्रकारे उत्तर दिलं होतं. पण आता इथं आल्यावर थोडंसं दिसतंय की त्यानंतर काही घटना घडतायत की कामगार विभागाकडून म्हणावं तसं सहकार्य होत नाही. आता सद्य परिस्थिती काय आहे ते पाहावं लागेल. शेवटी काय झालंय की हे खाजगी उद्योग होता, तो बंद पडलेला आहे. तो बंद पडला तो त्या जनरल मोटर्सने का बंद पडला, का त्यांना इथे धंदा करता येईल, तो त्यांचा प्रश्न आहे. आता आपल्या सुदैवाने ही सगळी युनिट कोरियाच्या हुंडाई कंपनी विकत घेतली, त्यामुळे इथं काम चालू राहणार आहे. फक्त प्रश्न आहे की जे पूर्वी कामगार होते त्यांचं काय होणार. ते काही जणांना हुंडाई पुन्हा कामावर येईल असं त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे. काही जणांना कदाचित ते घेणार नाही, त्यामुळे त्यांना वन टाइम सेटलमेंट मिळावं लागेल. तर यातून आता आणखी कोणाच्या काय काय अडचणी त्या मी चर्चा करून पुन्हा शासनाशी चर्चा करून कसा सोडवता येईल प्रयत्न.
कामगार मंत्री सुरेश खाडे या कामगारांना भिकारी म्हणतात, यावर काय सांगाल?
तर शासनाने कसं वागावं त्यांचा प्रश्न आहे आणि शासनाबद्दल काय करायचं ते तुम्ही आता खरं सगळ्यांनी ठरवायचं. शासनाने जरी काही, शासनाचे प्रतिनिधी काही जरी म्हटलं, संस्था आहे त्यांची जबाबदारी आहे की आपल्या राज्यातल्या येणाऱ्या प्रत्येक उद्योगाला, येणाऱ्या उद्योगाला आणि तिथे काम करणाऱ्या प्रत्येक राज्य शासन म्हणून या कामगारांच्या मागे आपण कसं उभं राहणारा प्रश्न. आणि माझी शासनाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की हा प्रश्न तुम्ही संवेदनशील पद्धतीने सोडवला पाहिजे. आमचं काही सहकार्य लागेल तर आम्ही ते द्यायला तयार आहोत, पण नाही सोडवला तर आम्ही सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार
ज्या तालुक्यात हे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्या तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील किंवा माजी राज्यमंत्री असतील, तिघही सध्या सत्ता.
नाही. विधिमंडळामध्ये सविस्तर निवेदन केलं होतं, सकारात्मक निवेदन करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून पुढं काय झालं, कामगारांचं जर समाधान झालं नसेल तर मग त्यांना पुन्हा जाब विचारावा लागेल की तुम्ही सभागृहात तर बोलला पण पुढं काही होणार नसेल.
अजित दादा म्हणतात की कामगार हे हट्ट करून बसले.
बिझनेस प्लॅनमध्ये काही यश आलं नसेल म्हणून त्यांनी ही कंपनी एकदम अचानक तडकाफडकी बंद करायचा निर्णय घेतला. तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे सगळे काम करत होता, काही तुमचा दोष नसताना एकदम तुमच्यावर हे उपासमारीचं संकट आणून ठेवलेलं आहे. आतापर्यंतची जी गैरसरकारी पातळीवर चर्चा झालेली आहे, सरकारी पातळीवर काय चाललंय ते चाललंय, ती चर्चा सकारात्मक आहे असं मला माहिती मिळालेली आहे. हुंडाईचं इथल्या गावकऱ्यांनी स्वागत केलेलं आहे की तुम्ही या इथे आम्हाला तुमच्या भरभराटीमध्ये योगदान द्या. आणि कोरियाचे जे राजदूत वगैरे आहेत त्या लोकांनी सकारात्मक दृष्टीने पाहायचा.